साहेब, आताच तुम्ही फिटनेस या ठिकाणी चेक केलाय, काय काय आढळलं, काय काय सांगा?
आपल्यासोबत PWDचे इंजिनियर पण होते. त्यांना फिटनेस सर्टिफिकेटसाठी आपण पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी काल पण ज्यावेळेस पाणी उभे करत होते त्यावेळेस भेट दिली आणि आज पण भेट दिली. तर जनरल सूचना याच होत्या का पाण्याचा स्पीड लिमिटमध्ये, म्हणजे जे मॅन्युफॅक्चरर आहे त्यांनी जो सेफ लिमिट ठेवलं आहे त्याच्यामध्ये ते ठेवावं आणि काही किरकोळ कारकोळ दुरुस्त्या असतील तर ते त्यांनी सांगितलेलं आहे. मी स्वतः कर्मचारी होते, एक दोन पाळण्यांमध्ये बसून बघितलं काय काय अडचणी येऊ शकतात, तसं त्यांना सूचना दिलेल्या आहे. आणि बाकीचं त्यांचं LICचा इन्शुरन्स असेल वगैरे आपण सगळ्या तयारी करून घेतल्या त्या अनुषंगाने.
हे जे पाळणे लावलेले आहेत, या पाळण्याचा टेक्निकल इंजिनियरचं फिटनेस सर्टिफिकेट आहे का या लोकांना?
हां, घेतलं ना PWDचं.
इलेक्ट्रिक इंजिनियरचं सर्टिफिकेट?
नाही, ते त्यांचं मेकॅनिकल सर्टिफिकेट भेटतं आपण ते. हां.
कारण की जास्त जे पाळणे ते इलेक्ट्रिकवर चालतात. उद्या जर एखादं शॉर्ट सर्किट झालं, जर जीवितहानी जर झाली तर मग त्याच्यासाठी त्याचं फिटनेस गरजेचं आहे, तर ते फिटनेस त्यांनी केलं आहे का?
जे आवश्यक आवश्यक जे आपल्याला फिटनेस सर्टिफिकेट असतं नेहमीप्रमाणे दरवर्षी ते आपण घेतलं आहे त्यांचं.
नाही, पण इलेक्ट्रिक फिटनेस सर्टिफिकेट गरजेचं होतं ना साहेब.
नाही, त्यांचं आता काय जनरेटरवर चालतं ना, आणि जे PWDने दिलं आपण ते मान्य करायला पाहिजे, त्याच्यात टेक्निकल एक्सपर्ट ते.
आणि ते टेंडर जे आहे कोणाला दिलेलं होतं पाळण्याचं?
टेंडर होळकर म्हणून आहे, त्यांना दिलं. हां.
पण आता ते माहिती अशी मिळाली की जे पाळण्याचे दर आहे ते 100 त्या 100च्या दरामध्ये आहे असं अशी माहिती मिळाली. त्यामुळे अनेक जे नागरिक आहे या सगळ्या गोष्टीला विरोध करत आहे, हे देखील जाणवलं आहे मला.
नाही, आता माझ्यापर्यंत तर काही तक्रार नाही आली, पण मग मी त्यांना विचारलं तर 80 रुपये दर आहे आणि जनरली आपण कुठे गावाकडे गेलो या कुठं गेलो तरी 60 रुपये 70 रुपये कुठं पण रेट असतो. त्यामुळं आता त्यांचं काय असेल रेट तो, पण मला काय असं जास्त वाटत नाही.
नाही, सोशल मीडियावरती असा मेसेज व्हायरल झाला आहे का दर रेट आहे 50-60 पर्यंत असायला हवं आणि 100 रुपये जर दर रेट असेल तर नागरिकांच्या खिशाला
नाही, 100 नाही, मी त्यांना विचारलं 80 आहे, पण जनरली तुम्ही कोणत्या बी यात्रेत गेले तरी 50-60 रुपये कुठं बी रेट असतोच आहे प्रत्येकाचा ब्रेक डान्स. हां,
50-60 दर आहे ना तो मान्य करताय, पण तो जास्त अति आहे तो मान्य करायला नागरिक तयार नाही.
ठीक आहे ना, आता त्यांनी 80 रुपये ठेवलेला आहे.